चला मंडळी, आज बनवूयात भेंडीची भाजी. फार वेळेस असं होतं की भेंडीची भाजी चिकट असली की मुलंसुद्धा खायला नको म्हणतात आणि हीच भाजी थोडीशी खाताना कुरकुरीत लागली की सगळीजण आवडीने खातात. तर आज आपण कांदा टोमॅटो न वापरता कुरकुरीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. कांदा टोमॅटो वापरल्यामुळे भेंडीची भाजी थोडीशी मऊ आणि चिवट होते. तर इथे मी सगळ्यात आधी भेंडीला स्वच्छ धुवून कपडाने पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर चिरून घेत आहे. आता चिरताना देखील बघू शकता, एका भेंडीचे मधून दोन भाग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला भेंडी किडकी असेल तर लगेच कळेल. तुम्हाला जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. तर इथे मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता भाजलेली शेंगदाणे आपण काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये दोन चमचे पांढरी तीळ, एक चमचा जिरा आणि एक चमचा कसुरी मेथी छान असं भाजून घ्यायचं आहे. हे देखील आधीच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी छोटे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे देखील मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. छान खमंग असं बेसन पीठ भाजलं गेलं की काढून घेऊयात. आता हा मसाला थंड करून घेऊयात आणि यामध्ये दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, छोटा एक चमचा आमचूर पावडर आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू देखील यामध्ये पिळून घेऊ शकता आणि या पद्धतीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसांसाठी स्टोअर करून देखील ठेवू शकता. आता पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये चिरलेली भेंडी टाकून घ्यायची आणि मोठ्या आचेवरती छान पाच मिनिटे काहीही न टाकता भेंडी परतवून घ्यायची आहे. पाच मिनिटे एकसारखी भेंडी परतवून घेतली की यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी डाग पडूसपर्यंत भेंडीला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता भेंडीला डाग पडलेला आहे. आता यामध्ये आपण बनवलेला मसाला टाकून घेऊयात. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला टाकून घेतल्यानंतर मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे एकसारखं हलवत मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर झाकून मंद आचेवरतीच एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे भेंडी देखील व्यवस्थित शिजते. छान अशी वाफ निघालेली आहे. भेंडी शिजून तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. गॅस बंद करून भेंडीची भाजी चवीला अप्रतिम लागते.
ही
यामध्ये कांदा टोमॅटो न वापरल्यामुळे भाजी अजिबात चिवट चिकट होत नाही आणि चिवट चिकट न झाल्यामुळे मुलेसुद्धा आवडीने खातात. अगदी कुरकुरीत भेंडी तयार होते आणि या मसाल्याची टेस्ट तर एक नंबर लागते. त्यामुळे मुलांना तुम्ही भाजी चपाती अशी बनवून द्या, भेंडीची भाजी बनवून द्या, नक्की आवडीने खातील. मिस्टरांच्या डब्यामध्ये देखील तुम्ही ही भाजी बनवून देऊ शकता, अगदी मस्त लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.